કોણ પણ મારે મારે આંબેઝાડા તર હાંબી જાણું આંબી કોઈ બી મરે તું સારો બાજાર મજા મરે કોઈ કરોડસેલા બોબડી ઘણા હેલ્યા તમે કરા तुमचे किती सांगला ते सांग तुम्ही मला दोन वरांची नो ते हा उत्ता तुम्ही वांगा असल्या दा तुम्ही बरे जातले आम्ही मेळून बरे किंवा कि लागतात सगळी आम्ही वाटलो काोब्लम काय ना तू दोन वरां बन ना तीन वर बोब्लम काय ना पण त्यांना प्रॉब्लेम झाल्या आम्हाला रोज ती भाला म्हणतात आम्ही रस्त्यावर बसले आता लॉस न जाना न्सिपलिटी किती फायदर तुमचा आम्ही ऑप्शन तुमच्या मार्केटात जर तुमची आता थिंगा सोपं तुमचं असा बसपचं असा जर तुम्ही मार्केटान येऊन बसा इवन कोणाक तर जागो थिंग उरलो असा आणि तुम्ही हंगा चोड असा जर आता थी जागो तुम्हाला थिंगाय घालता आम्ही हे सांगता हे मार्केट म्युन्सिपाल्टीचे आम्ही त्यांना बसपा दिल्या त्यांना कोणाक राईट ना बाबा बस ही बसपा ती बसपाची ना तर जागो असा जर तुम्ही बसा आणि आम्ही त्यांना सांगला पहिली आमक तीनशी नावं दिलेली पण तिंगा तीनशे लोक ना आणि त्यांना सांगला तुम्ही आडवून दोरूक शकना आणि आडवून दोरता जे आमक दिसाचे तीस रुपये दिवपाचे तो 30 रुपयांनी पण तो येतोलो आणि तो बद्दल तो ते जावना आमका रेव्हेन्यू जाय की आमका माझे टीम क्लीनर्स करपा जाय आमका पोलीस दल जाय आमचे सगळे पोलीस रिक्वायरमेंट ये आम्ही एक तुमच्या पाया पडतो तुम्ही आमका मदत सपोर्ट करा आमका तुमका सपोर्ट केलवाय जाय आम्ही जाय तिकडे उलयता तुमका तुमका गळ उळेता पण माझे कमी माझे सपोर्ट करा हा इवन मध्ये को जाणता पण प्रॉब्लेम करता आमका कंप्लेन आले आम्ही रिएक्ट करता रायनो

तुमचा जर रिक्षाक जाय जाऊन तुम्ही तिणा 보자 मार्केटात तुझे नाव आसाले आणि तिणा तुम्ही इकलं काय? तिरमडा नाव आता ना ती पहिली बाजून पण त्याचा आम्ही काय सांगू शकना आता तीस चाळीस वर्षाची ती नसता करा ती कोणाचे नाव आसा ना ती आमकाच भेटले आता थंय जागो आता जागो असं जागो आसा आणि मुनीस नजर आम्ही तुका घालता पण जागोनार आम्ही तो घालू शकना आता मोतीचे किते आहे तुझे मायेचे नाव दिंगा आमका मोती घालपाक दिना रायटा नांव आसा जाल्यार आमकां रायट आसा न्हू घालपाक पूण तेजें नाव ना आनी तेका मेळना घालपाक तेका आमी घालूंक शकना पूण जागो आसा भुरलो जागो जाल्यार आमी तुमकां आयज सुरू न्यू फिश मार्केटाक आमी आतां पळयतल्या बाबा कितले जाण थंय येवन बसता म्हणून आनी इवन दो तर ते जागे आसा आता पयलींचे आतां कशें आसा पयलींच्या थोड्यांचे हेंचोय जागो आसा थंय हे येवन तिंगा नुस्तें एकपाक शकतात पूण आमचे कसे आहा आमकां जाय रेवेन्यू आनी थंय तर खाली आसा कोण कोणाक थंय आडोवपाक शकना बाबा हो हेचो जागो, जागो, जागो म्हण तो जागो थंयचो तो जागो मुन्सिपालिटीचो तो मनीस तो दिसाक आमकां तीस रुपया भोत्ता जाल्यार तो जागो खाली हाडला आमकां तो परवाना पूण तो थंयसर खाली ना आनी पयशेय आमकां मेळना <laughs> जाल्यार आमी कोणाकूय बसोवपाक शकता हो आमचो रायट आहा मुन्सिपालिटीचो हे आतां आमगे तेंकां तेन्नाय सांगलेले पूण जाता जाल्यार कोण थंय तर दिसता बाबा आपूण थंय येवन बसोन नुस्तें इटपाचो आनी तें खाली आसा जाल्यार आमी तेका बसयतले सर आमचे निस्ते आता बोटीचे बी फ्रेश निस्ते तेका लागून लोक आमच्या कडे मारप येतात निस्ते तर आमकां सगळे एक पाटले आमचे निस्ते दी आता दोन पाटले येले चार पाटले ते आम्ही मडगाव काय घेऊन वचूक जायना पेट्रोलाचे आणि मार्केटाचो ते पैसे थिंगात हे जाता म्हणून आम्ही हिंगा विकतात ते निस्ते आता मुन्सिपाल्टी कित्याक लागून येल्ले तेच आमकां बंद करपाक येल्ले हिंगा विकना का म्हणून ते बंद करूक लायतात आमकां फकत सांजची सोती आठ दिया आम्ही सकाळची घेना